नमस्कार, मी तुषार धनराजी कोडे. वर्धा जिल्ह्याच्या वस्तुस्थितीवर मी एक वऱ्हाडी भाषेमध्ये कविता तयार केलेली आहे आणि माझ्या कवितेचं नाव आहे वर्धा जिल्ह्याची गत. काल मले सपनात गांधीजी दिसले. काल मले सपनात गांधीजी दिसले, मईकडे पाहून खुदकन हसले. म्या म्हटलं, गांधीजी काऊन तुम्ही हसता? म्या म्हटलं, गांधीजी काऊन तुम्ही हसता? गांधीजी म्हणे, तुम्ही मले वर्धेचे दिसता. म्या म्हटलं, गांधीजी कसं ओळखलं हो मले? म्या म्हटलं, गांधीजी कसं ओळखलं हो मले? गांधीजी म्हणे, तुया तोंडाचा दारूचा वास आला मले. म्या म्हटलं, गांधीजी वर्धेत हाय दारूबंदी. म्या म्हटलं, गांधीजी वर्धेत हाय दारूबंदी, पण दारू पिणाऱ्याला दारूची कधीच नसते तंगी. दारूबंदी फक्त नावापुरतीच आहे. दारूबंदी फक्त नावापुरतीच आहे. बाप पेते पोरगं पेते, घरी रडते एकटी माय. बियर भेटते, इंग्लिश भेटते, भेटते अजून रम. बियर भेटते, इंग्लिश भेटते, भेटते अजून रम. हप्ते जाते वेळेवर, मग कोणाला कायचा गम? तुमच्यामुळे गांधीजी जिल्ह्याले ओळख आहे. तुमच्यामुळे गांधीजी जिल्ह्याले ओळख आहे. बाकी जिल्हे समोर, आपण जागच्या जागीच आहे. आम्हाला पण वाटते आमच्या जिल्हा प्रगत व्हावा. आम्हाला पण वाटते आमचा जिल्हा प्रगत व्हावा. पण नेते मंडळीच खात असन मलई आणि मेवा. पण आता आमच्या जिल्ह्यावर लक्ष ठेव रे देवा, लक्ष ठेव रे देवा. धन्यवाद.